मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. श्रीगोंदा तालुक्यातील मढेवडगाव इथे नगर दौंड महामार्गाच्या लगत मांडे परिवाराच्या पुढाकारामधून उभारण्यात आलेल्या भव्य स्वाद हॉटेल अँड रेस्टॉरंटचं उद्घाटन माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. याप्रसंगी नागवडे साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे तसेच ज्येष्ठ नेते अण्णासाहेब शेलार, भगवानराव पाचपुते, अनिलमामा पाचपुते, सुभाषकाका शिंदे, देवयानी शिंदे, दादासाहेब ढगे अनेक मान्यवरांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती. मांडे कुटुंब हे सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामधील कार्याबरोबरच ग्रामीण भागात वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमामधून नेहमीच आघाडीवरती राहिलं आहे. आता हॉटेल व्यवसायाच्या माध्यमामधून देखील ग्रामीण भागामधील लोकांना शहरी दर्जाच्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचा संकल्प या कुटुंबानं केला. स्वादिष्ट जेवण, स्वच्छता आणि कुटुंब वत्सल वातावरण याचा एकत्रित अनुभव ग्राहकांना थेट घेता येईल असं प्रतिपादन हॉटेल व्यवस्थापक प्रताप मांडे यांनी केलंय. उद्घाटन सोहळ्यामध्ये उपस्थित मान्यवरांनी मांडे परिवाराच्या या पुढाकाराचं कौतुक करत ग्रामीण भागात रोजगार निर्मिती आणि व्यावसायिक विकासाला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. स्थानिक ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहून या उपक्रमाचं त्यांनी स्वागत केलंय. स्वाद हॉटेल अँड रेस्टॉरंटमुळे नगर दौंड महामार्गावरील प्रवाशांना उत्तम खाद्यपदार्थांसोबतच एक आकर्षक आणि आरामदायी ठिकाण उपलब्ध झालंय. ग्रामस्थ आणि मान्यवरांनी हॉटेल व्यवसायासाठी शुभेच्छा देत नागरिकांनी एकदा जरूर या ठिकाणी भेट द्यावी आणि जेवणाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन केलंय.
आमचे स्नेही प्रतापरावजी मांडे यांच्या आज मांडे पॅलेसच्या स्वाद हॉटेल या veg non veg permit room beer bar या वास्तूचं आज दसऱ्याच्या पूर्वदिनी या नवरात्रोत्सवात उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब, यासह शिवाजीराव सहकारी साखर कारखान्याचे, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय राजेंद्रदादा नागवडे साहेब, माननीय भगवानरावजी पाचपुते साहेब, माननीय अण्णासाहेबजी शेलार, अनिल मामा पाचपुते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या वास्तूचं आज उद्घाटन झालं आहे. वास्तविक पाहता रावसाहेबजी मांडे हे बँकिंग क्षेत्रामध्ये कार्यरत होते. या भागातील एक प्रगतिशील शेतकरी अशी त्यांची ओळख होती. मात्र नोकरी करत असताना, शेती करत असताना त्याला एक पूरक असा जोड व्यवसाय असावा ही भावना त्यांच्या मनात होती आणि त्यांनी आपल्या मुलांचं शिक्षण खूप चांगल्या रीतीने घडवून आणलं. मग प्रतापरावजी जे की आता हा हॉटेल व्यवसाय पाहत आहेत, हे गेल्या वीस पंचवीस वर्षापासनं न्यूज सेक्शनमध्ये कार्यरत आहेत. न्यूज डिपार्टमेंट ते नगर जिल्ह्याचं सांभाळत आहेत आणि जाहिरातीचं देखील व्यवस्थापन ते पाहत आहेत. त्यांचे दुसरे बंधू प्रवीणराव हे डॉक्टर आहेत, अहिल्यानगरमध्ये त्यांचं हॉस्पिटल आहे. आपल्या मुलांना त्यांनी उच्च शिक्षण दिलं आणि जोड व्यवसाय सोबत करावा ही देखील भावना त्यांच्या लक्षात आणून दिली. आणि आज हा एक महामार्ग आहे, या महामार्गावर बऱ्याच लोकांचं दळणवळण येणं जाणं चालू असतं, तेव्हा त्यांच्यासाठी एक उत्तम अशी स्वादसेवा दिली जावी असं मांडे परिवाराला वाटलं आणि म्हणून तर या महामार्गावर एका सुंदर आणि भव्य अशा वास्तूची निर्मिती केली आहे. अत्यंत स्वच्छता या ठिकाणी राखली जाते, अत्यंत चांगलं उत्तम जेवण देण्याची भावना भूमिका या परिवाराची आहे आणि मला खात्री आहे, विश्वास आहे या भागावर जाणारा प्रत्येक वाटसरू या ठिकाणी नक्कीच थांबेल आणि त्याच्या जिभेची तृप्ती नक्कीच या ठिकाणी होईल. वास्तविक पाहता आज या तालुक्यातील अनेक जणांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि प्रतापरावजी, रावसाहेबजी, डॉक्टर या सर्वांच्या प्रती त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.
मांडे परिवारांनी जे स्वाद हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्याचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बबनरावजी पाचपुते यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेला गेले तीस चाळीस पन्नास वर्षापासून दादांच्या हस्ते म्हणा किंवा पाचपुते परिवाराच्या हस्ते जे जे उद्घाटन झाले ते कोणाचंही फेल गेलेलं नाही. ते सक्षमरित्या ते हॉटेल असेल, कोणताही दूधधंदा असेल, सगळे धंदे त्यांच्या हाताने उद्घाटन झालेले चाललेत असा माझा एक पस्तीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे. म्हणून हे स्वाद हॉटेल मांडे परिवारांनी जे इतक्या कष्टाने उभा केलेला आहे, गेले दोन वर्षापासून ह्या स्वाद हॉटेलचं काम झालेलं आहे. आणि म्हणून माझं एक अजून एक दुसरं मत आहे, नगर दौंड रोडवरती असे एकही हॉटेल म्हणजे पाहायला मिळणार नाही. असे स्वाद हॉटेलचं काम, स्वच्छता सगळ्या पद्धतीने अगदी सुंदर असं ते नियोजन करून ते चालवतील असा मला मांडे परिवाराचा विश्वास आहे. म्हणून मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, उंडे परिवाराच्या वतीने हे हॉटेलला हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
का नगरमध्ये जाहिरात व्यवसायाच्या माध्यमातून काम करताना की ग्रामीण भागातील जनतेलाही सर्व हॉटेल हॉटेलच्या व्यवसायाच्या माध्यमातून सर्व सुविधांचा लाभ मिळावा आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घेता यावा यासाठी स्वाद हॉटेलची निर्मिती मढेवडगावसारख्या ग्रामीण भागामध्ये करताना मला मनस्वी आनंद होत आहे. तरी स्वादमय जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्यावी ही माझी विनंती.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की.
Sairam electronics and batteries खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.